बार्शी शरद पवारांना माजी आमदार प्रभावती झाडबुके यांनी राखी बांधली. सोलापुरात राजकीय घडामोडींना वेग. बार्शी शरद पवारांना माजी आमदार प्रभावती झाडबुके यांनी राखी बांधली. शेतकरी मेळाव्याच्या निमित्ताने बार्शीत आलेल्या शरद पवार यांनी आपल्या जुन्या सहकारी माजी आमदार प्रभावती झाडबुके यांची भेट घेतली. यावेळी प्रभावती झाडबुके यांनी शरद पवारांना राखी बांधून औक्षण करत स्वागत केलं. प्रभावती झाडबुके यांनी 1962 ते 1972 या काळात विधानसभेत बार्शी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. आज भाषणातही शरद पवार यांनी झाडबुके यांचा उल्लेख केला होता. कार्यक्रम संपल्यानंतर प्रभावती झाडबुके यांनी घरी जाऊन शरद पवार यांची भेट घेतली. शरद पवार म्हणाले, आज या देशातील शेतकऱ्यांना घामाच्या कष्टाची किंमत मिळत नाही म्हणून जीव द्यायची वेळ आलेली आहे. माझ्याकडे जेव्हा कृषी खात्याची जबाबदारी होती तेव्हा कोट्यवधींचं कर्ज माफ केलं. शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त कसे मिळतील याची काळजी घेत होतो. आज मोदी साहेबांचं राज्य आहे आणि या सत्तेचा उपयोग शेतकरी आणि शिकलेल्या तरुणाला मिळत नसेल तर निराश तरुण आपल्याला देशभरात दिसतील. जिथे तरुण निराश असतो तिथल्या देशाचं चित्रही नैराश्यवादी असतं. Bureau report, SBN Marathi, Barshi.